राम राम मंडळी, परत एकदा आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता माझ्यासमोर छोटी मी कुंडी बनवलेली आहे सिमेंटची आणि आपण सकाळी फुल केली ती जवळपास याच्यात दोन लिटर पाणी बसतं. आपण हे पक्ष्यांसाठी आपल्या खडोळणे असतील, इथं मुंगसं आहेत भरपूर आपल्या विहिरीवरती, या या विहिरीवरती आपल्या खरपाच्या तायचामध्ये मुंगसं आहेत, झाडावरती खडोळणे आता किंवा अन्य छोटे छोटे चिमण्या आहेत, पक्षी आहेत इथं राहणार आहे. आता हे हौद आहे आपला, पण हौदामध्ये काय होतं त्यांना पाणी पिता येत नाही. जसं असं खोल पाणी राहतं त्या काठावून त्यांना खाली उतरता येत नाही किंवा वर बसून त्यांचं तोंडही पुरत नाही. कदाचित कधी हौद फुल भरलं असलं तर पुरतं, पण त्याच्यामुळं आपण एक अशी सिमेंटची कुंडी बनवली. आता तिथं बघू शकताय माशा अशा प्रकारे पाणी पितात, मवळाच्या माशात कंटिन्यू मासे असतात. सकाळी दिवस वगैरे पण संध्याकाळपर्यंत मासे अशाच असतात. आपण दिवसातून ही कुंडी तीन वेळेस भरतो. सकाळी सकाळी एकदा भरतो. आता जनावरं पाणी पाजण्यासाठी आपण आलेलो आहेत. आपले हे जनावरं इथं सावलीला बांधलेले आहेत, बघू शकता. हे जनावरं पाणी पाजायला की परत एकदा साफ करून धुवून भरून ठेवतो आणि नंतर चार वाजता जनावरं एकदा पाणी खायला टाकायला शेतात आलो, परत एकदा भरून ठेवतो. दिवसातून साफ करून तीन चार वेळेस आपण पाणी भरतो. तर माझा सांगण्याचा उद्देश असाच आहे की शक्य होईल तेवढं, इतकं ऊन कडक आहे, इतकं ऊन खराब आहे, अशा उन्हामध्ये शक्य होईल तेवढं तिथं तुमच्या घरापाशी असू द्या किंवा कोट्याच्या जवळ असू द्या, अशा कुंड्या छोट्या छोट्या भरून ठेवा. कुंड्या अशा ठेवा की त्याच्यात खडोळणी असेल किंवा अन्य छोटे छोटे पक्षी असतील त्यांना उतरता यावं त्याच्यामध्ये आणि त्याच्यातून पाणी पिता यावं, जेणेकरून ते डायरेक्ट पडू नयेत किंवा त्यांच्या साईडला कटावर बसून त्यांना चोच अशी पुरली पाहिजे. अशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन करा. ऊन भरपूर आहे. असं नियोजन करण्याची बुद्धी फक्त माणसामध्येच आहे, आपल्यामध्येच आहे. हे जनावरं स्वतः करू शकत नाही किंवा प पक्षी जे आहेत ते स्वतः करू शकत नाही, म्हणून अशा पद्धतीनं करा. एवढे दिवस आहेत, चार दोन महिने फक्त पाण्याची गरज आहे पक्ष्यांना आणि प्राण्यांना. कारण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये बऱ्यापैकी रानामाळावरती पाणी राहतं. एवढेच दोन तीन महिने असे राहतात उन्हाळ्यातले की पाण्याची खूप गरज राहते. आता बघू शकता झाडावरती भरपूर पक्षी आहेत. आता मी पाण्यापाशी आलो आहे त्याच्यामुळं ते इकडं पाण्याकडे येत नाहीत. आता मी जसं इथं पाणी भरून साईडला होईल तसं ते पाणी प्यायला येतं दिवसभर इथं तेवढीच. आता सकाळी भरले होते मी, जवळपास थोडं पाणी राहिले बुडामध्ये, सगळं पाणी पक्षी असतील ते पिऊन घेतलं त्यांनी. आता परत भरायचे. तर सर्व मित्र बांधवांना विनंती की बाबा एवढी आपल्या घराच्या जवळ किंवा कोट्याच्या जवळ पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करा. शक्य असेल तर दाणे टाकत जा चिमण्यांना वगैरे, किंवा ज ज्वारीची कणसं असतील कणसं बांधत जा, कारण आपलं ते कर्तव्य आहे.
पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी करायचं. तर मी आता हे साफ करून भरणार आहे. तर असंच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. सर्वांचे धन्यवाद. राम राम.